प्रत्यक्ष या निवडणुकीचा मोठ्या लीडने आपल्याला निवडून देण्याचं काम केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्याच आपल्या बुऱ्हाणनगर आणि बुऱ्हाणनगरच्या पंचक्रोशीतल्या कार्यकर्त्याला मनापासून धन्यवाद देतो. कारण का आपण पाहतो आता सहा टर्म निवडणुका लढवल्यात, आपण विकासाचं काम केलं, लोकांचा विश्वास निर्माण करण्याचं काम केलं, परंतु कधी कधी हार होते, कधी कधी जीत होण्याचं काम होत आहे. परंतु मी जरी कदाचित हार जरी झाली तर कधीच आतापर्यंत खचूनही गेलो नाही आणि कधी घरातही बसलो नाही. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये नेहमीच यायचा, नेहमी सहकार्य करण्याची भूमिका मी आतापर्यंत बजावण्याचं काम केलं. आणि ही कालची निवडणूक तशी पाहिली तर आपली फार अडचणीची अवघड होती. त्याचं कारण असं होतं का आता एक आपल्याला माहिती आहे का मंत्री आणि त्याच्या विरोधात आपण सर्वसामान्य निवडणूक लढवतो, कोणाला विश्वास बसत नव्हता, वाटत नव्हता. परंतु तुमच्या सगळ्याच्या मदतीने, सगळ्याच्या सहकार्याने मला आज आपण पाहतो का विजय जरी मिळाला असेल तर हा विजय माझा नसून आणि माझ्यामुळे विजय झाला नसून हा हिंदुत्वाच्यामुळे विजय होण्याचं काम शंभर टक्के झालं. सहकार्य केलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाठवण्याचं काम केलं. आपण पाहिलं बुऱ्हाणनगरमध्ये थोडेफार एकमेकाबद्दल गैरसमज समज होते, परंतु प्रत्येकाने मनाचा मोठेपणा ठेवून आपण एकमुखी एक विचाराने आपण आजच्या ह्या निवडणुकीला मला सगळ्यांनी सहकार्य केलं. जे काही थोड्याफार प्रमाणामध्ये कदाचित माझं काही कदाचित चुकलं असेल, एखाद्या वेळेला काही एक कार्यकर्त्याचा एकमेकाबद्दल गैरसमज झाला असेल, परंतु हे सगळेजण विसरून आपण सर्व एकमुखी आपल्याला पूर्वीसारखा आपल्या पाठिंबा पाठीमागे उभा राहून मला खंबीरपणे साथ दिली, खंबीरपणे मला मदत केली आणि आपण महिनाभर कुठल्या प्रकारचं स्वतःचं काम पाहिलं नाही, स्वतःचं कुटुंब पाहिलं नाही, स्वतःचा कुठला प्रपंच पाहिला नाही, एकच काम केलं तर मीच कर्डिले साहेब उभा आहे ही भावना प्रत्येकाने ठेवून मला मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचं आपण काम केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि मग येताना तर ग्रामपंचायतच्या कार्यालयापासून मी पाहिलं, मला पंच्याण्णवच्या निवडणुकीची आठवण आणि जाणीव झाली, कारण पंच्याण्णवला असंच झालं होतं. मी निवडून आलो, आल्यानंतर देवीचं दर्शन घेतलं आणि इकडून तिकडे जात असताना सगळ्या महिला भगिनींनी ओवळी ओवळण्याचं काम माझं करण्याचं काम केलं. त्याच पद्धतीच्या महिला भगिनींनी सुद्धा ओवळलं आणि बरोबर तरुण ज्येष्ठ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह मला कधीच पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. परंतु तुम्ही एवढं प्रेम दिलं, तुमच्या प्रेमाची उतराई मी जरी केली ठरवली तर मला असं वाटतं प्रेमाची उतराई कधीच माझ्याच्याने होऊ शकत नाही, हे मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. आणि मला असं वाटतं डीजेला विनंती करतो आता थांबून घ्यावा, आणि आपण आपल्या घरी, मला असं वाटतं सकाळपासून आपण सर्वजण थकलात. सकाळी आपण राहुरीला आले आणि राहुरीला आल्यानंतर परत इथं येऊन आपण आपल्या फेरी काढली आणि फेरी काढून मोठं माझं स्वागतही केलं. त्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्त्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. आणि आपल्याला माहिती संदीप आणि फार मोठा त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका बजावली, त्यालाही आणि आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अक्षय असेल किंवा आपल्या सगळ्याच त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी आपण कुठल्याही प्रकारचा विचार न करता आता मीच उमेदवार आहे, मीच आमदारकीची लढवतो, मीच आमदार होणार आहे, हेच मनामध्ये भावना ठेवून आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. आणि आता घरी तुमच्या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधून अनेक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जवळजवळ पाचशे ते हजार लोक घरी आलेले आहेत. आता त्यांचा आपल्याला त्यांनी आभार मानण्यासाठी आले, कोणी बुके घेऊन आलं, कोणी हार घेऊन आलं. आता त्यांना काय आपल्याला कुठल्या प्रकारचा नाराज करता येत नाही, परंतु आपण सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांनी आपल्याला आता सहकार्य करण्याची भूमिका घेतली, त्या त्यामुळे इथं येणं गरजेचं होतं. परंतु आता ते म्हणले साहेब हे तुमचं घरच आहे, तुमचं कुटुंबच आहे, तिकडे काय जायची काय आवश्यकता नाही. परंतु मी म्हणलं कुटुंबातल्या माणसाला सुद्धा विसरून चालणार नाही, म्हणून ते सगळे लोक सोडून मी आपल्या या कार्यकर्त्याच्या स्वागतासाठी आलो आणि माझा अतिशय उत्तम प्रकारचं तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं, त्याबद्दल आपण सगळ्यांना आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. आणि मला असं वाटतं आता डीजेवाल्याला विनंती करतो, आता तुम्ही दोन वाजेपर्यंत डीजे चालू ठेवला तर मुलं तशा दोन वाजेपर्यंत सुद्धा जागा राहण्याचं काम करते. आता सगळ्यांना एक विनंती करतो, आता आपण हा मीटिंग किंवा ही जी काही सहा बाराची सभा आहे ती आपली संपली म्हणून मी आपल्याला घोषित करतो आणि आपले परत एकदा आभार मानतो. आणि आपल्या आता त्या ठिकाणी आपल्या आपल्या घरी गरम जेवण करावं आणि थकल्यानंतर आराम करावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.